TV नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील saswad येथील पालखी मैदानावरती आहोत आणि पालखी मैदान म्हटलं की संत सोपान काकांच्या पवित्र भूमीमध्ये आहोत आणि संत सोपान काकाच्या पवित्र भूमीमध्ये तुकोबा महाराजांच्या 375व्या वैकुंठ कार्यक्रमानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानिमित्त आपल्यासोबत काही वारकरी भक्त भाविक आहेत, त्यांच्याशी आपण कार्यक्रमाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार. रामकृष्ण हरी. धन्य कऱ्हेच्या पठारी, इंद्रनीळ पर्वत महागिरी, जैसे अलंकापुरी तैसे पुण्यक्षेत्र हे. संतश्रेष्ठ सोपानदेवांच्या संजीवन समाधीनं पुलकित पावन झालेलं saswad क्षेत्र. या क्षेत्रामध्ये श्री संत तुकाराम महाराजांना 375 वर्षे वैकुंठाला जाऊन झाले. त्या निमित्तानं भव्य दिव्य स्वरूपामध्ये हा अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. उद्यापासून या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी संपन्न होणार आहे. सकाळचं गाथापारायण होणार आहे. दुपारी 3 ते 5 या वेळामध्ये श्री गुरु छोटे कदम माऊली, कदम माऊलींच्या मुखातून श्री तुकाराम महाराजांचं चरित्र आपल्याला श्रवण करायला मिळणार आहे. नंतर हरिपाठ आहे. 6 ते 8 या वेळामध्ये दिग्गज महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन होणार आहे. आणि विशेष म्हणजे या कीर्तनाला 1000 टाळकरी, 25 मृदंग आणि कमीत कमी 25,000पेक्षा जास्त श्रोते या ठिकाणी येणार आहेत. तरी असा हा भव्य दिव्य सप्ताह आहे उद्यापासून आपल्या saswad नगरीमध्ये संपन्न होतो. सगळ्यांनी नक्की या कार्यक्रमाला यायचे, शोभा वाढवायची. अत्यंत दैदिप्यमान सोहळा या ठिकाणी आपल्याला याची देही याची डोळा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी नक्कीच या कार्यक्रमाला या आणि शोभा वाढवावी ही विनंती. रामकृष्ण.
कार्यक्रमाचा एक गोष्ट म्हणजे खरंच आकर्षित करणारी एक गोष्ट आहे ती म्हणजे मंडप. त्या मंडपाची व्यवस्था कशा पद्धतीने झाली त्याबद्दल काय सांगा?
मंडपाची व्यवस्था अत्यंत मंडपवाल्यांनी एकदम छानपैकी या ठिकाणी 4-5 मंडप आहेत. हे मंडप बांधायचे म्हणजे तर आता सध्या आता आपल्या saswad भागामध्ये पावसाचे रेलचेल चालू आहे, पण अशाही परिस्थितीमध्ये एकदम आखीव रेखीव मंडप, एक कीर्तनाचा मंडप असेल, विना पहाऱ्याचा मंडप असेल, भजनाचा मंडप असेल, भोजनाचा मंडप असेल, पलीकडे जेवणाचा मंडप असेल, अत्यंत एकदम या मंडपामध्ये आलं की असं वाटतं की देवाच्या गाभाऱ्यातच आपण आलो की काय, इतकं सुंदर मंडप आखीव रेखीव पद्धतीने या ठिकाणी बांधलेला आहे आणि अगदी उत्तम पद्धतीने या मंडपाचं काम केलेलं आहे.
नमस्कार. काय सांगाल, समोर जी गाडी दिसते त्या गाडीतून तुकोबा महाराजांच्या पादुका आज त्यांचं आगमन होते, त्याबद्दल काय सांगाल?
रामकृष्ण हरी. आज बरोबर 5 वाजता देहू या ठिकाणाहून जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पवित्र अशा पादुका हेलिकॉप्टरने आपल्या saswad नगरीमध्ये येणार आहेत. saswad नगरीमध्ये पादुकांचं आगमन झाल्यानंतर भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे. saswad नगरीमधून मिरवणूक काढून सोपानदेवांचं दर्शन घेऊन हा जो सोहळा आहे तो सोहळा आपल्या पालखी मैदानावर विसावणार आहे. या सोहळ्यामध्ये तालुक्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील वारकरी सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर सोहळ्यामध्ये उंट हत्ती यांचे उपस्थिती राहणार आहे. तालुक्यातील अनेक वारकरी, त्याचबरोबर ढोल लेझिमची सुद्धा या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. अत्यंत भव्य दिव्य असा सोहळा आज आपल्या जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पादुकांचा या ठिकाणी होणार आहे. या सोहळ्याला सुद्धा सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी नम्र विनंती करतो.
हा कार्यक्रम कुठलाही राजकीय नाही, हा कार्यक्रम फक्त वारकरी संप्रदायाचा आहे. तर प्रशासनाने तुम्हाला काय मदत केली त्याबद्दल काय सांगाल?
या सोहळ्याचं नियोजन पुरंदर, बोरवेल्ला, त्याचबरोबर मुळशी, बारामती, दौंड, शिरूर, इंदापूर या तालुक्यातील सर्व वारकऱ्यांनी या सोहळ्याचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर saswad नगर परिषदेने या सोहळ्यासाठी संपूर्ण यासाठी सहकार्य केलेलं आहे. आरोग्य विभाग असेल, पाणी नियोजन असेल, पोलिसांचं सहकार्य असेल, संपूर्णपणे सहकार्य शासनाच्या वतीने आम्हाला सर्व विभागाने चांगली मदत आम्हाला केली आहे.
उद्यापासून 7 दिवस या ठिकाणी सगळं वातावरण हे भक्तिमय होणार आहे. भक्तिमय वातावरणात लाखो भाविकांची उपस्थिती होणार आहे आणि कार्यक्रमाने सर्वांनी आवर्जून हजेरी लावा. विनम्र विनंती. धन्यवाद.
आपल्या saswad नगरीमध्ये येणार आहेत. saswad नगरीमध्ये पादुकांचं आगमन झाल्यानंतर भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे. saswad नगरीमधून मिरवणूक काढून सोपानदेवांचं दर्शन घेऊन हा जो सोहळा आहे तो सोहळा आपल्या पालखी मैदानावर विसावणार आहे. या सोहळ्यामध्ये तालुक्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील वारकरी सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर सोहळ्यामध्ये उंट हत्ती यांचे उपस्थिती राहणार आहे. तालुक्यातील अनेक वारकरी, त्याचबरोबर ढोल लेझिमची सुद्धा या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. अत्यंत भव्य दिव्य असा सोहळा आज आपल्या जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पादुकांचा या ठिकाणी होणार आहे. या सोहळ्याला साठी सुद्धा सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी नम्र विनंती.
SGTV नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील saswad येथील पालखी मैदानावरती आहोत आणि पालखी मैदान म्हटलं की संत सोपान काकांच्या पवित्र भूमीमध्ये आहोत आणि संत सोपान काकाच्या पवित्र भूमीमध्ये तुकोबा महाराजांच्या 375व्या वैकुंठ कार्यक्रमानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानिमित्त आपल्यासोबत काही वारकरी भक्त भाविक आहेत, त्यांच्याशी आपण कार्यक्रमाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार. रामकृष्ण हरी. धन्य कर्हेच्या पठारी, इंद्रनीळ पर्वत महागिरी, जैसे अलंकापुरी तैसे पुण्यक्षेत्र हे. संतश्रेष्ठ सोपानदेवांच्या संजीवन समाधीनं पुलकित पावन झालेलं saswad क्षेत्र. या क्षेत्रामध्ये श्री संत तुकाराम महाराजांना 375 वर्षे वैकुंठाला जाऊन झाले. त्यानिमित्तानं भव्य दिव्य स्वरूपामध्ये हा अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. उद्यापासून या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी संपन्न होणार आहे. सकाळचं गाथापारायण होणार आहे. दुपारी 3 ते 5 या वेळामध्ये श्री गुरु छोटे कदम माऊली, कदम माऊलींच्या मुखातून श्री तुकाराम महाराजांचं चरित्र आपल्याला श्रवण करायला मिळणार आहे. नंतर ना हरिपाठ आहे. 6 ते 8 या वेळामध्ये दिग्गज महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तन होणार आहेत. आणि विशेष म्हणजे या कीर्तनाला 1000 टाळकरी, 25 मृदंग आणि कमीत कमी 25,000पेक्षा जास्त श्रोते या ठिकाणी येणार आहेत. तरी असा हा भव्य दिव्य सप्ताह आहे उद्यापासून आपल्या या saswad नगरीमध्ये संपन्न होतोय. तरी सगळ्यांनी नक्की या कार्यक्रमाला यायचंय, शोभा वाढवायची. अत्यंत दैदिप्यमान सोहळा या ठिकाणी आपल्याला याची देही याची डोळा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी नक्कीच या कार्यक्रमाला या आणि शोभा वाढवावी ही विनंती. रामकृष्ण.
कार्यक्रमाचा एक गोष्ट म्हणजे खरंच आकर्षित करणारी एक गोष्ट आहे, ती म्हणजे मंडप. त्या मंडपाची व्यवस्था कशा पद्धतीने झाली आहे त्याबद्दल काय सांगाल?
मंडपाची व्यवस्था अत्यंत मंडपवाल्यांनी एकदम छानपैकी या ठिकाणी 4-5 मंडप आहेत. हे मंडप बांधायचे म्हणजे तर आता सध्या आता आपल्या saswad भागामध्ये पावसाचे रेलचेल चालू आहे, पण अशाही परिस्थितीमध्ये एकदम आखीव रेखीव मंडप, एक कीर्तनाचा मंडप असेल, विना पहाऱ्याचा मंडप असेल, भजनाचा मंडप असेल, भोजनाचा मंडप असेल, पलीकडे जेवणाचा मंडप असेल, अत्यंत एकदम या मंडपामध्ये आलं की असं वाटतं की देवाच्या गाभाऱ्यातच आपण आलो की काय, इतकं सुंदर मंडप आखीव रेखीव पद्धतीने या ठिकाणी बांधलेला आहे आणि अगदी उत्तम पद्धतीने या मंडपाचं काम केलेलं आहे.
नमस्कार. काय सांगाल, समोर जी गाडी दिसती त्या गाडीतून तुकोबा महाराजांच्या पादुका आज त्यांचं आगमन होतंय, त्याबद्दल काय सांगाल?
रामकृष्ण हरी. आज बरोबर 5.